श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला अठ्ठ्याण्णवदावा सर्ग वाचूया. वानरांकडून आणि राक्षसांकडून उडविली गेलेली लाल रंगाची धूळ मोठी भयंकर वाटत होती. तिच्यामुळे दशदिशा आच्छादित होऊन धूसर झालेल्या होत्या. परस्परांनी उडविलेली ती धूळ हलणाऱ्या रेशीम वस्त्रासारखी पंडुवर्णाची दिसत होती. त्यामुळे समरांगणातले सारे प्राणी झाकून गेले. त्यामुळे वानर आणि राक्षस काहीही पाहू शकत नव्हते. त्या धुळीने आच्छादित झाल्यामुळे ध्वज, पताका, ढाल, घोडे, शस्त्रास्त्रे किंवा रथ काहीच दिसत नव्हते. त्या गर्जणाऱ्या आणि धावणाऱ्या प्राण्यांचा महाभयंकर गोंगाट युद्धस्थळी सर्वांना ऐकू येत होता, परंतु त्यांचे रूप दिसत नव्हते. अंधकाराने आच्छादित झालेल्या युद्धस्थळी अत्यंत क्रुद्ध झालेले वानर चुकून वानरांवरच प्रहार करीत होते, तर राक्षस राक्षसांनाच मारू लागत होते. आपल्या आणि शत्रुपक्षाच्या योद्ध्यांना मारीत असलेल्या वानरांनी आणि राक्षसांनी ती रणभूमी रक्तांच्या धारांनी भिजवून टाकली आणि तेथे चिखल करून टाकला. रक्तप्रवाह शिंपडला गेल्यामुळे तेथील धूळ खाली बसली आणि रणभूमी प्रेतांनी भरून गेली. वानर आणि राक्षस एकमेकांवर वृक्ष, शक्ती, गदा, प्रास, शिळा, परिघ आणि तोमर आदी शस्त्रास्त्रांनी बलपूर्वक त्वरेने प्रहार करू लागले. भयंकर कर्म करणारे वानर आपल्या परिघासारख्या भुजांनी पर्वताकार राक्षसांशी युद्ध करताना रणभूमीवर त्यांना मारू लागले. इकडे राक्षस देखील अत्यंत कुपित होऊन हातात प्रास आणि तोमर घेऊन अत्यंत भयंकर शस्त्रांनी वानरांचा वध करू लागले. त्यावेळी अधिकच रुष्ट झालेल्या राक्षस सेनापती अकंपनाने देखील भयानक पराक्रम प्रकट करणाऱ्या त्या सर्व राक्षसांचा हर्ष वाढवू लागला. वानर देखील बलपूर्वक आक्रमण करून राक्षसांची शस्त्रास्त्रे हिसकावून त्यांना मोठमोठ्या वृक्षांनी आणि शिळांनी झोडपू लागले. त्यावेळी वीर वानर कुमुद, नल, मैंद आणि द्विविद पुढे सरसावले. क्रुद्ध होऊन त्यांनी आपला आवेग प्रकट केला. त्या महावीर वानर शिरोमणींनी युद्धप्रसंगी वृक्षा वृक्षांद्वारे सहज खेळ खेळातल्याप्रमाणे राक्षसांचा मोठा संहार केला. त्या सर्वांनी नाना प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी राक्षसांना घुसळून काढले. त्या वानर शिरोमणींकडून केला गेलेला तो महान पराक्रम पाहून युद्धभूमीवर उभ्या ठाकलेल्या अकंपनाचा क्रोध अनावर झाला. शत्रूचे कर्म पाहून रोषाने व क्रोधाने तो वेडापिसा झाला आणि आपले उत्तम धनुष्य हलवीत सारथ्याला म्हणाला, सारथी, हे बलवान वानर युद्धात राक्षसांचा मोठ्या प्रमाणावर वध करत आहेत, तेव्हा प्रथम तिथंच त्वरेने माझा रथ ने.
हे बल वानर बलवान तर आहेतच, पण त्यांचा क्रोधही मोठा भयानक आहे. हे वृक्षांचा आणि शिळांचा प्रहार करीत माझ्यासमोर उभे आहेत. हे युद्धाची खुमखुमी बाळगणारे आहेत. तेव्हा या साऱ्यांचा वध करू इच्छितो. यांनी सारी राक्षससेना घुसळून काढली आहे हे उघडच दिसत आहे. त्यानंतर शीघ्रगतीने जाणाऱ्या डो घोड्यांच्या रथामध्ये बसलेला, रथीमध्ये श्रेष्ठ असलेला अकंपन दुरूनच बाण समूहांचा वर्षाव करीत त्या वानरांवर तुटून पडला. अकंपनाच्या बाणांनी घायाळ होऊन सारे वानर पळू लागले. त्यांना युद्धस्थळी उभे राहणे सुद्धा अशक्य झाले. मग युद्ध करण्याचे तर नावच सोडा. अकंपनाचे बाण वानरांचा पाठलाग करीत होते, त्यामुळे ते मृत्यूच्या अधीन होत होते. आपल्या जातबंधूंची ही दशा पाहून महाबली हनुमान पुढे झाला आणि अकंपनाला आडवा आला. महाकपी हनुमान आलेला पाहून ते समस्त वीर वानर शिरोमणी एकत्र होऊन हर्षपूर्वक त्याला चहूबाजूंनी वेढून उभे राहिले. हनुमानाला युद्धासाठी सज्ज झालेले पाहून ते सारे श्रेष्ठ वानर त्या बलवान वीराचा आधार घेऊन स्वतःही बलवान झाले. पर्वताप्रमाणे विशालकाय हनुमानाला आपल्यापुढे उपस्थित झालेले पाहून अकंपन त्याच्यावर देवराज इंद्राने जसा पाण्याचा झरा वर्षावा वर्षाव्यात तसा बाणांचा पाऊस पाडू लागला. आपल्या शरीरावर कोसळणाऱ्या त्या बाणांची पर्वा न करता महाबली हनुमानाने अकंपनाला मारण्याचा निश्चय केला. मग महातेजस्वी पवनकुमार हनुमान आपल्या प्रयत्नांनी धरणीकंप करीत त्या राक्षसाकडे धावला. त्यावेळी गर्जणाऱ्या आणि तेजाने झळकणाऱ्या हनुमानाचे रूप प्रज्वलित अग्निप्रमाणे दुर्धर्ष झाले होते. आपल्या हातात कोठलेच हत्यार नाही हे ध्यानी घेऊन क्रोधभरीत झालेल्या वानर शिरोमणी हनुमानाने मोठ्या वेगाने एक पर्वतच उखडला. तो महान पर्वत एकाच हातावर घेऊन पराक्रमी पवनकुमार मोठ्या जोराने गर्जना करीत त्याला फिरवू लागला. मग त्याने राक्षसराज अकंपनावर ज्याप्रमाणे पूर्वकाळी देवेंद्राने वज्र घेऊन युद्धभूमीवर नमुचीवर आक्रमण केले होते त्याप्रमाणे आक्रमण केले. अकंपनाने तो उचलण्यात आलेला पर्वत पाहिला तेव्हा अर्धचंद्राकार विशाल बाण सोडून तो लांबूनच विदीर्ण करून टाकला. त्या राक्षसाच्या बाणाने विदीर्ण होऊन ते पर्वत शिखर आकाशातच तुकडे तुकडे होऊन खाली पडले. ते पाहून हनुमानाच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. मग रोषाने आणि दर्पाने त्या वानरवीराने महान पर्वताप्रमाणे उंच अशा अश्वकर्ण नावाच्या वृक्षापाशी जाऊन तो वेगाने उपटला. विशाल स्कंध असलेला तो अश्वकर्ण हातात घेऊन महातेजस्वी हनुमानाने मोठ्या प्रसन्नपणे तो युद्धभूमीवर गरगर फिरविण्यास सुरुवात केली. प्रचंड क्रोधाने भरलेल्या हनुमानाने मोठ्या वेगाने पळत जाऊन कितीतरी वृक्ष तोडले आणि पाय आपटून तो जणू पृथ्वी देखील विदीर्ण करू लागला. स्वरांसहित हत्तींना, रथांसह रथींना तसेच पायदळ राक्षसांना देखील हनुमान मृत्युमुखी धाडू लागला. क्रोधाविष्ट झालेल्या यमराजाप्रमाणे वृक्ष हातात घेतलेल्या प्राणहारी हनुमानाला पाहून राक्षस पळू लागले. राक्षसांना भेडसावणारा हनुमान अत्यंत कुपित होऊन शत्रूवर आक्रमण करीत होता. त्यावेळी वीर अकंपनाने त्याला पाहिले. पाहताच तो क्षुब्ध झाला आणि जोरजोराने गर्जना करू लागला. अकंपनाने देह विदीर्ण करणारे चौदा पाजळलेले बाण सोडून महापराक्रमी हनुमानाला घायाळ केले. अशा प्रकारे बाणांनी आणि तीक्ष्ण शक्तीने विद्ध झालेला वीर हनुमान त्यावेळी वृक्षांनी व्यापलेल्या पर्वताप्रमाणे दिसत होता. त्याचे शरीर रक्तरंजित झाले होते. म्हणूनच तो महापराक्रमी, महाबली आणि महाकाय हनुमान फुललेल्या अशोकाप्रमाणे आणि धूमरहित अग्निप्रमाणे शोभिवंत दिसत होता. त्यानंतर महान वेग प्रकट करून हनुमानाने एक दुसरा वृक्ष उपटला आणि त्वरेने तो अकंपनाच्या डोक्यावर फेकून मारला. क्रोधाने भरलेल्या वानरश्रेष्ठ महात्मा हनुमानाने फेकलेल्या त्या वृक्षामुळे प्राणांतिक जखम होऊन राक्षस अकंपन पृथ्वीवर पडला आणि मृत झाला. ज्याप्रमाणे भूकंप झाल्यावर सारे वृक्ष कंप पाहू लागतात, त्याचप्रमाणे राक्षसराज अकंपन रणभूमीवर मारला गेलेला पाहून सारे राक्षस व्यथित झाले. वानरांनी तुडविलेल्या तुडविल्यावर तेथे परतून पराभूत झालेले ते सारे राक्षस आपापली शस्त्रास्त्रे फेकून घाबरून लंकेत पळून गेले. त्यांचे केस मोकळे सुटले होते. ते घाबरलेले होते. पराभूत झाल्यामुळे त्यांची घमेंड उतरली होती. भयामुळे त्यांच्या अंगाला घाम सुटलेला होता आणि त्याच अवस्थेत ते पळत होते. भीतीमुळे एकमेकांना तुडवीत ते पळत लंकापुरीत घुसले. पळताना ते वारंवार पाठीमागे वळून पाहत होते. ते राक्षस लंकेत घुसल्यावर समस्त महाबली वानरांनी एकत्र होऊन तेथे हनुमानाचे अभिनंदन केले. त्या शक्तिशाली हनुमानाने देखील उत्साहाने यथो यथायोग्य आणि अनुकूल वर्तणूक दाखवून त्या सर्व वानरांचा यथातथ्य आदर केला. त्यानंतर विजयोल्लासाने शोभणाऱ्या वानरांनी पूर्ण ताकदीनिशी बळ वापरून उच्च स्वरात गर्जना केली आणि तेथे शिल्लक असलेल्या जिवंत राक्षसांनाच पकडून फरफटण्यास प्रारंभ केला. ज्याप्रमाणे भगवान विष्णूंनी शत्रुनाशन, महाबली, भयंकर तसेच महान असुर असलेल्या मधु कैटभ आदींचा वध करून वीर शोभा धारण केली होती, त्याचप्रमाणे महाकपी हनुमानाने राक्षसांपाशी पोहोचून त्यांना मृत्युमुखी धाडून वीरोचित शोभा धारण केली होती. त्यावेळी देव महाबली श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव आदी वानर तसेच अत्यंत बलशाली बिभीषण या सर्वांनी देखील कपिवर हनुमानाचा यथोचित सत्कार केला. इथे अठ्ठ्याण्णवदावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण नव्याण्णवदावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.